नमस्कार मित्रांनो, मी SachinAgre तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आता आहे वरवडे गावात आहे, इकडे ब्रिजवर आहे वरवडे. आणि माझा पाठीमागचा नजारा बघा, एकदम खतरनाक नजारा आहे. इकडे अरबी समुद्र आहे आणि इकडे खाडे आले आहे आतमध्ये. एक नंबर वाटते, वाटे बघू शकता तुम्ही. सकाळ सकाळ सॉरी दुपारचे आता वाजलेत, 1 वाजले दुपारचा. आणि आता आम्ही आलो आहे kurlya पकडण्यासाठी आलो आहे. खूप दिवसानंतर जरा इच्छा झाली kurlya पकडायला जाऊया खाडीमध्ये. आता खाडीमध्ये आम्ही आलो इथे ते kurlya पकडण्यासाठी ते गाडे वगैरे आणायचे आहेत. स्वप्नील गेला आहे गाडे वगैरे आणायला, तोपर्यंत इथे थोडे वेळ आम्ही थांबतो आणि इकडचे तुम्हाला नजारे दाखवतो कसे एकदम झक्कास नजारे आहेत. एकदम सॉलिड दिसते. इकडे आपली गँग आहे, इकडे हरे आहे, युवराज, संकेत, इकडे याला होड्या लागल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे राहुल आहे,
अरे तू मॅरेथॉन व्हायला तुझा.
इकडे सुधीरचं नाव आहे रे प्रणव. इकडे बघा एकदम जबरदस्त नजारा आहे इकडे, एक नंबर, स्वर्गात आल्यासारखं वाटते इकडे आल्यावर. इकडे बघा किती बोटी लागल्या. तिकडे अरबी समुद्र आहे, तिकडून ही खाडी आतमध्ये आले. मित्रांनो, खाडीत आपण आलेलो आहोत. हे बघा इकडे सचिन दुर्गवळे आहेत आणि आता गाड्या घेऊन आले. किती आहेत रे टोटल? हे 4 आहेत काय रे? 5 कुठं आहेत? हे बघा, ही अशी गाडी असतात, त्याला कोंबडीची आतडी वगैरे, कोंबडीचं मांस वगैरे लावायचं आणि तयारी करायला.
तिथं टाकू नको. आणली पंकना आणली.
लावा मस्त मजबूत बांधून ठेवा, आता कुर्ली घेऊन जाईल.
अजून एक तू राहू दे.
आपण भेटतात काय दिवसाच्या कुरल्या भेटतील काय?
दिवसाचं काय सांगता येत नाही.
दिवसाचा काय भरोसा नाही कुरल्या भेटतील अशा.
पोयराला बाटल्या आणायला पाहिजे होत्या बनवून आपल्याला.
बघूया, ट्राय करून बघूया आपण कुरल्या भेटतात का.
तू घरी पण नाही आणलीस ना?
किरकिर आहे रे.
नाही तर आमचा प्लॅनिंग होता आतमध्ये कानलात जाऊन कुरल्या काढायचा.
युवराज तिथे कुठे पाण्यात होतो फोदरीच्या.
बघितलेली ती भरती आलेली आहे,
उघड रे उघड.
त्यामुळे काय आतमध्ये खादनात आपण जाऊ शकत नाही.
पप्पा हा पप्पा बाबा
हे बघा इकडे पाणी आलं आहे, हा मधून बंधारा आहे, त्याच्यावर रोड आहे आणि इकडे ही खाडी आहे. ही बघा किती तुडुंब भरले आहे भरतीवर. आता आता गाळा टाकूया, शाण्याबरोबर जाऊया पुढे, शाण्याबरोबर. हा बघ इथून जायला आहे रे रस्ता,
तुझं बोट पण आहे इथे.
बोट पाहिजे होता.
हे बोट काढूया चल.
बोट काढू नको, इथून आतमध्ये चल, इथूनच चल शाण्या.
या ह्याच्यात फिरूया अशी.
हे दोघं जण आम्ही जाता, तुम्ही येऊ नका आधी. अरे बोट नेऊ शकतो आपण पागायला. आयला आतमध्ये घंटा जंगल आहे आतमध्ये. हे मी इथं थांबतो आधी, तू जाऊन टाक कुठं टाकायचं तिकडं. आयला पाणी खूप भरलं आहे. हे बघा अशा ठिकाणी टाकायला लागतं भरतीवर. 15-20 मिनिटं टाकून ठेवायचं एका ठिकाणी. थोड्या वेळ जर चेक करायचं, कुरल्या आलेले असतील तर लगेच उचलायचे गाडी. एका टायमाला कधी कधी 4-5 पण कुरल्या भेटतात एका टायमाला गाड्यामध्ये. जास्त पुढे जाऊ नको, लय भरती आले रे. फायनली मित्रांनो एक तासानंतर एक कुर्ली भेटलेली आहे. ही बघा आहे, छोटीच आहे, एक नंबर. हा तर सुरुवात होईल भेटायला असं वाटते.
पकडायची कशी
पकडा सावका, हा घेत, हा घालतोच आहे काय हँडग्लोव्ज.
चावली ना
चावली ना, डेंजर आहे चावायला एकदम. हे
पिशवी दे.
आता टाक. नदीतले कुर्ले पकडायला काय वाटत नाही, ह्याच्यामध्ये पकडायला चावल.
झाली झाली उलटी झाली.
उलटी झाली ते पकडलं लगेच.
चावली नाही लागला नाही, शेंड्याला पकडते ना रे.
चावते त्याच्यावर लागतं काय चावते ती?
चावली ना त्याचा बेकार चाव.
चावडी तर मजबूत चावल ती. एक कुर्ली पकडायला तुम्हाला एवढा टाईम गेला ना, 10 आला ना कुरल्या.
ओके, ह्याच्यात आहे काय कुर्ली की जडच आहे ती तशीच.
नाही.
बास, एक भवानी झालेली आहे आपली आता. अरे थांब, पाय आहे पाय आहे, पुन्हा टाकूया.
थांब आहे पाय सोडू रे इकडे.
मस्त एक कुर्ली भेटली, एक नंबर. हा
इकडे राहू कोण आहे रे?
ओके मित्रांनो, 2 तास जवळजवळ आम्ही गाड्या टाकलेले, पण 2च कुर्ल्या भेटल्या, ते पण छोट्या छोट्या.
माझ्यासाठी येऊ नको, मी पण नाही तुला पण नाही.
आता ओटे लागले आहे खाडीला, त्यामुळे आता आम्ही चाललो आहे खाडीमध्ये, उतरलो आहे खाली. आता जाऊन जे बिलाला कुर्ल्या असतात त्या बघूया मिळतात का ते. बघा इकडे पाणी खाली जायला लागलं ह्या साईडला. बघा इकडे पाणी वाहतंय, खाली निघालं आहे पाणी आता समुद्राला. बघूया बिलाला तरी कुर्ल्या भेटतात का. <clears throat> चौकास आला रे, ह्या थडशा बिडशा घुसतील पायात. बाप रे मेला. जेवढं जण आला ना एक एक कुर्ली गावली तरी बस प्रत्येकाला.
होय बाला सॉस कोणती आहे?
माणस
अशी ह्याच्याने दलदल आहे. हा बाहेर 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 पकड.
कुठं कुठं आहे बॉय? काय पाहिजे? हा घे, हा दिस, हे हा दिस त्याला, तो कुर्ल्या काढणार आहे.
ते मोरदी चप्पल काढतो मी, मला वाटलं
चप्पल काढून आला काय कोण?
काढायला लागेल चप्पल, पाय घुसणार नाही तर रे.
चल. अरे बाप रे,
कुठे गेला दोघं जण?
आलेत ना बाहेर, थांबलेत ते.
येत नाही.
शपथ डेंजर आहे रे खादनात. व्हिडिओच करतो हे काय, एक नंबर. चिखल आहे खूप. हे वले बिले सगळं उचलीत नाही. कुठं आहे? हो वले ये, मोठी आहे घे, वले नको. एक नंबर, एक नंबर. हा एक कुर्ली भेटलेली आहे आपल्याला, छोटी आहे पण भेटले. हे बघा सुरुवात झालेली आहे.
बाहेर आले की बायकी बाहेर आले बघ.
हे बघा, वा एक नंबर, लगेच भेटले. हा आले आले. बघूया हाय काय रे, हाय हाय काय, हाय काय,
काय
डेंगे काढला
काढू
काय.
पहिलं, नंतर हे केला, म्हणजे चावका तर कला काढतो पहिला.
एक नंबर रे, बस एक नंबर काम झाला.
दुसरी की एकच आहे.
एक मोठी आहे रे
व्यवस्थित टाका, व्यवस्थित टाका. पहिले डेंग आले.
मित्रांनो, कुर्ली आहे इथे.
चावले त्याला.
चावली ना, वळला हात न्याला. 2 मिनिटं
एक नंबर. येते काय? आहे तो मोठी आहे रे,
मासा खात होती ती, तो मासा खात होती.
सॉलिड आहे रे,
तुझा हात चालणार ना त्याच्या.
सॉलिड आहे.
नाही रे, बिल छोटा आहे ना रे.
इकडून खोदूया का या साईडून?
बिल छोटा आहे ना रे.
नाही, इकडे नोकरावर नाही भेटणार.
ठीक आहे, पिशवी घे.
बघतो थांबा.
मासा कुठला आहे रे?
येते.
मच्छरने कांडा पण
येईल ती एका हाताने येईल, दोन.
ताजा मासा खाल्ला वाटतं तीन कुठं पकडून.
कोयती आणायला पाहिजे होते रे.
ताजा मासा खाल्ला तीन.
हा, येऊ दे येऊ दे. एक एक डेंगा मोड, एक डेंगा मोड.
एकदा बाहेर आलं ना.
काही जहर कसलं आहे बघ.
डेंगा नको.
घाल.
खालून
बस बस.
बस.
हातून होणार नाही.
आतमध्ये खोल बिल आहे काय?
ते खोल आहे की ताकद लागायला पाहिजे सांग.
अटकली असते.
अटकले म्हणजे बिल छोटा आहे ना रे,
तुझा हात हात बाबू जातोय की
हात जात नाही आतमध्ये.
मी घालू आत.
आमचा हात त्याचा ढपा ना मेला.
मासा कुठं खाते दीदी? मासा
मजबूत आहे.
मजबूत आहे ना?
हो, तिथे पण एक बिल आहे.
डेंगा पण नाही.
अरे बाप रे,
हा, अशी अशी फिरव तिला, फिरव फिरव फिरव, उलटी फिरव.
सॉलिड आहे बाप रे.
काय सावली कसला बाय. डेंगा तोडून टाक तिचा, तोड तोड डेंगा तोडून.
आले आले आले, सॉलिड. वा, एक नंबर,
वा सापार आहे सावली, जबरदस्त.
जबरदस्त रे, जबरदस्त, सॉलिड.
ए, इसमें उंगली डालो.
या इंग्लिश
हो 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 हो.
अरे उंगली डालो इसमें, उंगली डालो.
आलं.
ही पण घे.
भारी रे.
चावली
आवले असेल तर याला केवढी ती.
सॉलिड आहे बघ.
धू धू
धू तिला.
काढणार तिचा बिल होता आता आतमध्ये.
धू तिला, धू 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 धू.
मासा खात होती का?
मासा होता काय खात ती?
हा का मासा
इथे बाहेर खात होती काय?
ना, मासा बाहेर होता.
मासा बाहेर होता, ती आतमध्ये खात होती.
मासा खात होती.
दे पिशवी दे.
एक डेंगा तोडलाच आहे काय तो?
दोन्ही आहे.
नाही वाटत, दोन्ही आहेत डेंगे.
अरे कुठे गेला?
अरे आणि कुठे आले?
म्हणजे
सॉलिड रे, सॉलिड आहे,
रिंगट तोडू.
तोड देंगा थोडी का हे पण करणार. पिशवी उघडताना प्रॉब्लेम होईल.
स्वप्नीला चल तिथं बघूया.
काय वाटतंय तिथं पकडली एक बारकी.
तिथं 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 इथं नाही.
सॉलिड आहे ना.
सुपला.
अरे हा मी आला सोड.
हे बघ काय टाकला तो.
एक नंबर कारागीर आणले आहे मी.
शेवना गेला. अरे बघ वरती येतं का?
तू
टाक टाक तशीच नाही तर कशाला सोडतो काय? अरे पण ते वरती आले तर परत आम्हाला झपायला भारी पडेल.
<laughs> वा, कॅमेरामॅन SachinAgre आणि
इथे कोण गेला?
दे तो पण दे, हातातला दे.
हा पाहिजे आदेश, आदेश नंबर कसबी माणूस आहे रे.
कसबी माणूस आणली बा तुम्ही.
नाव काय तुझा? प्रणव. एक नंबर कसबी माणूस आहे कलदुंडी गावामधला.
आता बघ एक पाय टाकला, पायान कुठली काय.
एक नंबर.
अरे वेस्टेड डांबरीत ना आला कुठं डांबरी.
ए हाय सोप्या मोठी आहे व एका साईडनं हात टाकत
आई होई लागतात रे.
चावली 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 चावली.
असतो, टाक.
चावली वाटते.
नक्की लागले, आता लागले.
हा काढला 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 काढला
लागले मग.
काढला काढला.
ह्याच्यात काढला त्यानं काढला.
काढला नाही, काढला ना डेंगा काढला.
अरे डेंगा आला रे, डेंगा आला.
डेंगच काढतो पहिले.
डेंगत काढायचं
टाक तू मग.
या पहिले डेंगावर त्यांचं आयुष्य असतं.
डेंग्यावर मी नाही रे.
मग दरारा अरे माझ्या चपला ठेवल्या कुठं
डेंगा बघून वाटतंय
त्याचा सुधीर बोलला होता
असेल मला माहित नाही.
मीडियम आहे.
इथं हात घालून बघा, पण आम्ही लक्ष नाही दिलेला त्याच्याकडे.
आम्ही भक्त्यामध्ये गेलेला.
आम्ही भंकसमध्ये गेलं.
याच्यात पण आहे थोडा आहे.
काय कशात आहे अहो काय चारा बघ.
आहे.
अरे मच्छर बरं आहे रे. घुसव घुसव तू, घुसव हात.
पुरी आहे रे, वरती गेली.
तिकडनं आहे.
तू पहिलं रापून बघ हाय काय.
तिकडनं हात घालून हे करू शकतो काय?
तेच करतोय.
सोप्या ह्याच्यात इकडून हात घालशील ह्या साईडून.
यांचं काय आहे ते वरती बिल कसं आहे, वरती बिल.
मोठी आहे.
हो, डेंग दिसलं होतं मला.
हा छोटा डेंगा काढला वाटतं काय?
मोठी आहे.
हॅलो, काढेल तो रे बरोबर. पुन्हा घालू.
काढला वाटते.
ते येत नाही
ते पिचकाडत असते रे बसलेली आतमध्ये. आतमध्ये बिल मोठं असतं नाही, एंट्री तिची छोटी असते.
अरे या कुठल्या पण बायको नाही भानगड झाली आहे.
आता येताना
आता चाललो चाललो कुठं आता?
कावलं आलं ते.
कुठं आहे?
एक डेंगा ह्या
येईल तिकडनं सोडू.
नाही एकामेका हात पकडा.
हे बघ.
कावले.
वड हातात पुरे हातात आहे.
काय खेळताव का?
मजा मजा. सोडतो हा.
आणि आपलं बघताव आहे.
वा, एक
एकच डेंगा आहे.
एक काढला ना त्यानं बरोबर तिथे काढला ना सोडून.
डेंगा काढला. हा आले आले रे आले.
तिथं डेंगा काढलास तू कुठे गेला?
एक नंबर. दाखव, धुवून दाखव जरा केवढे बघतो. हा मीडियम आहे.
अजून तिथे तिथे कुठं आहे तो अबो? तिथे तिच्या ह्याच्यात वाटतं.
वाव, नंबर. मीडियम आहे, मीडियम आहे.
त्याच्यात आहे, त्याच्यात.
मित्रांनो कुर्ले आहे इथे, मोठी कुर्ली आहे, पण
तो डँग्यात गेला मग.
नाही नाही जाणार कुर्ली.
थोडी मेहनत करायला लागणार आहे.
इकडे आले पुरी, इकडे आले, माझ्याकडे आले. इकडनं हात घाल फक्त.
हा मग घाल घाल हात घाल.
घाल तू शाणा, घाल बिंदास घाल हात. चल. घाबरतो त्याला, आधी जीवाला
तो कोण अजून
आला
घाबरतो.
हा कोण?
कोण नाही आहे.
कोण आहे?
कुर्ली कोण नाही?
रबक राणीची रबक रबक मेरा डोकं
येऊ कुर्ली कुठं आहे? कोण आहे?
रा बेडक.
लागली बघ.
अरे ती खात होती काहीतरी वाटतं.
कोंबड्याचं डोकं.
कोंबड्याचा डोका आहे ते.
हे बसले तुला.
चावली त्याला.
हा
चावले की
बॉट फक्त सावी ना बाहेर.
वॉड धक्कट मारायची.
चावले वाटतं रे.
कुठं आहे?
हा
घाल अजून हात.
चावलंय त्याला.
काय नाही, वरती हात करू नये असा फक्त.
वरती आहे काय? चावली ना कसली बोंबलवते.
मोठी आणि भेटली बारकी.
आला आला शेणा काढ.
आली ना, नक्की ना आली.
शेणाने पकडली, दाखव. वा, एक नंबर आहे.
ते आली म्हणून अलगद आली म्हणून असा ओढतोय.
दाखव दाखव जरा.
झाडा पकडतोय हा.
चावल्यास ती मोठी आहे रे. आणि फुकलवून काढली इथली. चावली ना तेवढी. सोप्या दाखव केवढी पकडली सोप्यान.
हा बघितला का?
अरे फिरलाय काय हा?
पुरी पुरी पुरी.
पुरी आहे काय?
तर चावल.
पुरी आहे वाटते.
कुठे आहे? ए घे घे पिशवी घे.
मोठी लागले आहे आता, बऱ्यापैकी पाणी सुकलं आहे. हे बघा, इकडं मगाशी आम्ही गाडी टाकलेली होती, इकडे टाकलेले होते. आता पूर्ण सुकलं आहे पाणी इकडे. आमच्यात म्हणजे kurlya काढणारा म्हणजे स्वप्नील आणि तो तिकडे एक पोरगा दिसतोय तो एक, ते दोघे जण फक्त kurlya काढतात आहे. आम्ही मात्र पाठून फिरतोय. अरे कुठल्या साईडला? 4, 5, 7, 8 तरी kurlya भेटले मित्रांनो. कसबी माणूस इकडे आहे आमचा, एक नंबर कसबी. हाय काय हाय म्हणतोय, बघूया. एक नंबर कसबी. इकडे आता आम्ही चाललोय, इकडे खाली समुद्राच्या साईडला निघालोय. इकडे जो स्टार्टिंगला जो ब्रिज आहे ना वरवडे, त्या साईडला आम्ही चाललोय. संध्याकाळचे वाजलेत 5 वाजलेत आता. 10 एक kurlya भेटल्यात आम्हाला. या बघा, या पिशवीत kurlya आहेत. सर्व बिलर आपणच kurlya काढलेल्या आहेत. हाय काय रे हाय? नाही हो नाही. मोठी आहे
मोठी आहे.
होय रे. काठी दे.
ही जाय. मजबूत चावली बघा. गेली बघ. मी नाही जात काटे ते.
आले आले. हे बघ इथं वर आले.
येऊ दे येऊ दे येऊ दे, हाकलू दे काही.
येऊ दे, सॉलिड आहे रे. हा एक नंबर.
अरे बाप रे, पकडे आहे चावल बिवल.
पाठी चावत नाही होती धरला की.
सुपर चालेल रे.
चला जाऊया.
हिरवी आहे जरा रे. एक नंबर का.
हा चावले मला बघ ह्याला ह्यो पडला.
त्याला पण पडला आडत.
होय रे, एक नंबर काढला. कसबी माणसं आहे रे तुम्ही लोक. 10 जण आम्ही आलोय, त्याच्यात दोघं जणच kurlya पकडणार आहेत. आम्ही आपले पाठून फिरतोय. एक नंबर कसबी काम. हे बघा किती जण आम्ही आहोत. एक नंबर काढली ना, एक नंबर
वर माझ्या वर माझ्या खिशात आहे.
सॉलिड आहे रे.
हा
टेंगो तोड, टेंगो तोड,
नको रे, नको तोड. हे आता हे पकडते रे, हे करते. हा काय
बस एक नंबर.
डेंग्याला पण झालं काटे.
वरवडे जाय.
अरे डेंगाला पण काटा, त्याच्या वरती पण काटा असतात.
ह्या काय झापडली पकडले आहेत ना.
तिकडे दोघे जण बसले आहेत,
अंगुले कुठे कुठे
मुंबईकरी हार्या आणि
अंगुले हा पकड.
कालवा तरी घ्या कालवा.
संकेत.
हॅलो, कालवा तरी पकडून इकडे.
हा.